नमस्कार बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अक्कलकोट ठाकरे गटाचे शिवसेना तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे हे मागील पाच दिवसापासून उपोषणाला बसले आहे आनंद बुक्कानुरे यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी पंचायत समितीचे माजी विरोधी पक्षनेते बाळासाहेब मोरे यांनी ग्रामीण रुग्णालयात त्यांची भेट घेतली या प्रसंगी त्यांनी आनंद बुक्कानुरे यांना जाहीर पाठिंबा व्यक्त करत आपल्या भावना व्यक्त केल्या पाहूया या प्रसंगी काय म्हणाले माजी पंचायत समिती विरोधी पक्ष नेते बाळासाहेब मोरे गेल्या दोन वर्षापासून त्यांनी शेतकऱ्याच्या ऊस बिलाबद्दल आंदोलन करत आहेत पण आजही शेतकऱ्याच्या खात्यावर ऊसाचे पैसे जमा करत नाहीत आणि ऊसाचं बिल अगोदरच न देता परत आता हे सरकार शेतकऱ्या कारखानदाराला ऊस गाळपाचा परवाना देऊन कारखाने चालू करायला लावलेला आहे मग आता शेतकरी गेल्या वर्षी ऊस गाठला त्याच्या खिशात एक रुपये नाही परत आता ह्या वर्षी ऊस देऊन शेतकरी कंगाल व्हायचं का शेतकरी करायचं काय हा प्रश्न आहे आणि सरकार म्हणून ती जबाबदारी आहे की जर एखादा कारखाना शेतकऱ्याला पैसे देत नसेल ऊस बिल देत नसेल तर त्या कारखान्याची का प्रॉपर्टी जमा करावं त्या कारखान्याची का विक्री कराव आणि त्या विक्रीच्या येणाऱ्या पैशातून शेतकऱ्यांची रक्कम जमा कराव हा सरकार कायदा सांगतोय मग या कायद्याची अंमलबजावणी होऊन इथलं तहसीलदार असतील राज्य शासन असेल राज्य शासनाचे लोकप्रतिनिधी असतील यांनी हे का करू नये आणि अक्कलकोट तालुक्यातल्या शेतकरी आज वेळोवेळी उजबिलाबद्दल फिरत असताना सगळ्याला फक्त आश्वासन दिलं जात आहे ना शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी तालुक्याचा कोणता प्रमुख नेता आंदोलनात उतरत नाही किंवा ऊसबिल शेतकऱ्याला मिळावं यासाठी धडपड करत नाही तहसीलदार पुढाकार घेत नाही लोकप्रतिनिधी पुढाकार घेत नाहीत मग आता या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे मिळण्यासाठी आनंद वकनावर रेडी ही एक मागणी सरकारकडे लावून धरली आहे त्यांची दुसरी मागणी सरकार डिक्लेअर केलंय की बाबा शेतकऱ्याला अतिवृष्टीचे पैसे तात्काळ आम्ही दिवाळीच्या अगोदर देऊ पण आज दिवाळीच्या अगोदर जमा नाही मग हे शेतकऱ्याचा किती मोठा अन्याय सरकारकडून शेतकऱ्या होत आहे आणि तहसीलदाराला वेळोवेळी त्यांनी भेटून निवेदन दिलेलं आहे की तुम्ही हे पैसे जमा करा नसेल तर मला आता उपोषणाचा हाताम मोगाव लागेल हे पूर्ण निवेदनच देऊन त्यांनी केले शेवटी त्यांना जबरदस्तीनं त्या ठिकाणी उचलून आणलं जातंय दवाखान्यात अडमिट केलं जात आहे आणि उपोषण सोडवण्यासाठी त्यांच्यावर प्रचंड दबाव टाकला जातोय मग हे उपोषण सोडवण्याला जे तुमचा दबावा जो वापरतात त्यापेक्षा शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा होण्यासाठी प्रयत्न करा ना सरकारकडे कर जाऊन बसा मुख्यमंत्रीकडे जाऊन बसा पैसे जमा करा म्हणा आनंद मोकलवरे हो हा रास्त मागणी करत असताना त्यांच्यावर दबाव किती टाकावा त्यांना उचलून का आणावं एका शेतकऱ्याच्या सामान्य पोरानं सामान्य शेतकऱ्याचा लढा उभा करत असताना हा लढा तुमच्या पोटात खुप लागलाय का की बाबा मागणी अनंत मुक्यानवरेची बरोबर आहे आणि आपण त्यांच्या मागणीचा विचार केला पाहिजे आपण आनंद मुक्यानोरीला मुख्यमंत्र्यांकडे नेलं पाहिजे उपमुख्यमंत्री नेलं पाहिजे बैठक लावलं पाहिजे शेतकऱ्यांचे पैसे दिलं पाहिजे हे ह्या लोकप्रतिनिधीच्या तोंडाला काय येत नाही यावर अक्कलकोट तालुक्याची जनता आता विचार करण्याची आवश्यकता आहे आणि दुसरं विम्याचे पैसे पीक विम्याचे पैसे दुसरा शेतकऱ्याला मिळालं पाहिजे दीपावळीमध्ये खरडा भाकर खाऊन शेतकऱ्यांनी आंदोलन केलं मग इतकी मोठी प्रचंड कोटी शेतकऱ्याची झालेली असताना दैनिक दैनिक अवस्था झालेली असताना मग ह्या तालुक्यातले लोकप्रतिनिधी असतील किंवा वेगवेगळ्या वे संघटनेत काम करणारे असतील पक्षात काम करणारे असतील या सर्व लोकांनी आनंद मुखा मागणी रास्त आहे का नाही याचा विचार करावा आणि खरोखरच करा ही मागणी रास्त आहे आणि यासाठी आपण आपला पक्ष बाजूला ठेवून ज्या ज्या वेळेला शेतकऱ्याचे प्रश्न असतील सामान्यांचे प्रश्न असतील त्या वेळेला पक्षाला दुय्यम स्थान देऊन पहिला तर सामान्यांचा शेतकऱ्यांचा प्रश्न मिटला पाहिजे यासाठी आता आपण सर्वजण पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे आज वेगळ्या माध्यमातून दबाव टाकण्याचा प्रयत्न चालू आहे वेगळ्या लोकप्रतिनिधीवर दबाव टाकण्याचा प्रयत्न चालू आहे सरपंचावर दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे पण आता अक्कलकोट तालुक्यातला शेतकरी सुद्धा जर तुम्हाला तुमचे बिल हवं असतील तुम्हाला जर तुम्हाला अतिवृष्टीचे पैसे हवे असतील तुम्हाला जर पीक पैसे हवे असतील तर आता तुम्ही घरात बसून चालणार नाही तुम्हाला आता रस्त्यावरची लढाई या तालुक्यामध्ये लढावं लागेल तुम्हाला बाहेर पडावं लागेल जर तुम्ही घरी बसूनच आमचे पैसे आम्हाला मिळाले पाहिजे असं म्हटलं तर कुणीही न्याय देणार नाही लेकरू रडल्याशिवाय आई सुद्धा दूध पाजवत नाही हे तर ये सरकार आहे आणि हे सरकार वेळोवेळी आपली कुचंबना करत आहे मग हे सगळं अन्याय आपण सहन करावा लागेल जर तुम्हाला रस्त्यावर उतरायचं नसेल एक आनंद बुक्कानवरे हो आज उपोषण करून चालणार नाही हजारो आनंद बुक्कानवरे हो अक्टलकोट तालुक्यात निर्माण होण्याची गरज आहे तरच ही व्यवस्था वटणीवर येणारी आहे नाहीतर ही व्यवस्था अशाच पद्धतीने कायम आपल्यावर सगळ्या अन्याय केला जाणार आहे कुठल्याही जाती धर्माची लढाई नाही म्हणून कोणीही आज तालुक्यामध्ये सामान्यांचे तालुक्याचे प्रश्न शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्याची जाती आहे त्यांच्या लढ्याला ज्यात महत्त्व दिलं जातंय आणि मूलभूत प्रश्न जे आहे त्याच्याकडे दुर्लक्ष कर करण्यात येत आहे त्यासाठी आता आपण कुठल्याही जात्या जातीवादाच्या जा लढाईत जा न पडता आपले प्रश्न कसं सुटतील शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल आणि सामान्य जनतेचे प्रश्न सा, कसं कसं सुटतील हे या लढ्यातून आपण भविष्यामध्ये प्रयत्न करण्याची गरज आहे आणि म्हणून अक्कलकोट तालुक्यातल्या तमाम शेतकऱ्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जे आनंद कुकानवरे यांनी आत्ताच आवाहन केलेलं आहे राम जाधवांनी आवाहन केलेलं आहे की गुरुवारी प्रचंड शेतकऱ्याचा एक रास्ता आंदोलन अक्कलकोट तालुक्यातील एमएसीबीच्या समोर होणार आहे म्हणून आपण सर्व शेतकऱ्यांनी सगळ्या तालुक्यातील तडवा भागात असतील हातूर भागातील असतील वागदरी भागात असतील सनगर भागात असतील तोळूर भागात असतील किंवा तमाम सर्व सामान्य जनता असेल शेतकरी असेल या आंदोलनात सहभागी होण्याची आवश्यकता आहे जोपर्यंत आपण हे आंदोलन तीव्र करत नाही तोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होणार नाहीत हे सर्वांनी पहिल्यांदा ध्यानात घ्यावं आज जरी आम्ही भारतीय जनता पार्टीचा जरी मी असलो तरी पहिल्यांदा माझा पक्ष दुय्यम आहे शेतकऱ्याच्या प्रश्नाला माझा पहिला प्राधान्य आहे सामान्यांच्या प्रश्नाला माझं प्राधान्य आहे सामान्य प्र, सामान्यांचे प्रश्टन प्रश्न शेतकऱ्याच्या प्रश्नापुढे आम्ही पक्षपेक्षा दुय्यम ठेवतो एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो आणि आनंद मुकोला माझी विनंती आहे की तुम्ही हा लढा उभा करा आम्ही सर्वजण तुमच्या या लढ्याच्या सोबत आहोत आणि दुसरी गोष्ट तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही तुमची तब्येत खालाव आता खालावलेली आहे आता डॉक्टरांनी सुद्धा तुमच्या तब्येतीबद्दल काही चिंता व्यक्त केलेली आहे परंतु तुम्ही उपोषण सोडायला ना तयार नाही आज माझी तुम्हाला विनंती अशी आहे की बुवा तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं उपोषण करू शेवटी आपलं जीव सुद्धा महत्वाचा आहे आणि जर तुम्हाला जास्तच हे अति होऊ लागलं तर त्यावेळेला तुम्ही उपोषण सोडावं आणि रस्त्यावरची लढाई लढावा आपण सर्वजण मिळून समविचारी सगळ्या लोकांनी एकत्रित येऊन ही लढाई लढण्याची आवश्यकता आहे आणि लढण्यासाठी सगळ्यांनी सज्ज व्हावं अशा प्रकारचं मी आव्हान करतो आणि उद्याच्या गुरुवारच्या शेतकरी रास्ता लोक आंदोलनात सर्वांनी सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती सुद्धा मी सर्वांना करतो आणि आनंद बुक्कानवरे यांना मी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो एवढंच मी माझं या ठिकाणी दोन शब्द बोलून आव्हान करतो